आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातील. पुण्यातल्या गर्भवती महिलेचं मृत्यू प्रकरण दीनानाथ रुग्णालयाबाहेर शिवसैनिक जोरदार आक्रमक झालेले आहेत आणि आंदोलन करतायत. दीनानाथ रुग्णालयामध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते दाखल झाले. रुग्णालयाबाहेर ठाकरे आणि शिंदेचे शिवसैनिक यांनी आंदोलन सुरू केलंय. ही चॅरिटेबल ट्रस्ट असूनही रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू आहे असा आरोप यावेळी करण्यात आलाय. या संदर्भात प्रशासनाला जाब विचारण्यासाठी शिवसैनिक इथे दाखल झाले. अधिक माहिती या संदर्भात घेऊयात. रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, काय अधिक माहिती आहे? दोन्ही शिवसैनिक जे आहेत दोन्ही पक्षांचे ते एकत्रित आलेले पाहायला मिळत आहेत.
नक्कीच आपण जसं बघतोय की दीनानाथ मंगेशकर प्रकरणाच्या ह्याच्यात आक्रमक भूमिका दोन्ही शिवसेनेकडनं आपल्याला पाहायला मिळते. जसं आपण माझ्या मागे बघू शकतो की आता इकडे सर्वत्र आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आपण जाणून घेऊयात ह्यांच्याकडनं. दादा, आता शिवसेनेसोबत तुम्ही सुद्धा आलेले आहात, इकडे काय भूमिका आहे तुमची?
या ठिकाणी Dinanath Mangeshkar Hospital हे अतिशय मुजोर झालेलं आहे. त्यांना फक्त पैशाच्या पुढं कोणी दिसत नाहीये, त्यांना रुग्णांशी काही देणं घेणं नाहीये. पैसा कमवणं हा एकमेव उद्देश या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा आणि त्यांच्या प्रशासनाचा आहे. या ठिकाणी काल ज्या महिलेच्या मृत्यूला जबाबदार असलेले डॉक्टर केळकर आहेत त्यांच्यावर या ठिकाणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि धर्मदाय आयुक्तांकडून यांच्या सर्व परवाने रद्द करावेत, हॉस्पिटलचा देखील परवाना रद्द करावा. राज्य सरकार असेल, पुणे महानगरपालिका असेल.
अजून गुन्हा दाखल नाही करण्यात आलेला आहे, तर काय तुमची भूमिका असणार याच्यावर?
आम्ही आता पोलीस चौकीमध्ये जाऊन यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहोत. पोलिसांनी यांना संरक्षण देण्यापेक्षा सोमोटो जाऊन स्वतःहून गुन्हा दाखल करावा. या ठिकाणी एका महिलेचा खून झाला आहे, तो देखील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवाल्यांकडून.
आधी 20 लाख रुपये मागितले, ते पैसे द्यायला पण तयार होते, तरी देखील त्यांना इकडे दाखल करून नाही घेतलं, तर काय त्याच्यावरती तुम्ही प्रशासनाकडनं मागणी करताय?
या ठिकाणी कायदा आहे की कुठलाही रुग्ण हॉस्पिटलमध्ये आला तर पहिल्या 24 तासामध्ये त्याच्यावर उपचार केलेच पाहिजेत. तरी सुद्धा Dinanath Mangeshkar Hospital एकमेव हॉस्पिटल असं आहे की जे पैसे मागतात, पहिल्यांदा पैसे असतील तर ॲडमिट करून घेतलं जातं. त्यामुळे आमचं वैयक्तिक मत असं आहे की या ठिकाणी काही झालं तरी सुद्धा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा परवाना हा रद्द झालाच पाहिजे, कारण एका महिलेचा मृत्यू केवळ या दीनानाथ मंगेशकरच्या हलगर्जीपणामुळे आणि पैशाच्या स्वार्थीपणामुळे गेलेला आहे. त्यांच्यावर सदोष गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
नक्कीच आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. ताई, आज एक 7 महिन्याची गर्भवती महिला जेव्हा इकडे येते, तिला रुग्णालयात दाखल नाही करून घेतलंय, पहिले पैसे भरा असं म्हणण्यात येतं आणि त्यानंतर अजूनही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये.
ती ताई जी होती ती अक्षरशः वेदनांनी त्रस्त होती आणि ती हॉस्पिटलमध्ये आली. तिच्या पोटामध्ये जुळी होती. त्यांनी 3 लाख भरायची तयारी देखील दाखवली. यांना आधीच वाटलं की कॉम्प्लिकेशन्स आहेत आणि तिला 10 लाखाची मागणी केली. अचानक एखादी स्त्री हॉस्पिटलमध्ये येते, एवढी रक्कम घरी असते का? 3 लाख भरत होते ते, तरी देखील हॉस्पिटलने तिच्यावर ट्रीटमेंट केली नाही. तिला तिथे तडपडत सोडलं. शेवटी याच्यामध्ये बराच वेळ गेला, तिला मानसिक शारीरिक त्रास झाला आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करेपर्यंत बराच वेळ गेल्यामुळे तिने 2 बाळांना जन्म देऊन तिने प्राण तिचे ती त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडली. खरं तर त्या दोन लेकरांचं, त्या लेकरांची आई ओढून घेण्याचे काम ह्या हॉस्पिटलनी केलेलं आहे आणि एवढं होऊन देखील
आज ते दोन जुळी मुली जी आहेत ते अनाथ झालेल्या आहेत, कारण त्यांची आई त्यांच्यासोबत नाहीये, अजूनही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. तर तुमची या सगळ्यावरती काय भूमिका आहे महिला म्हणून?
आम्ही गुन्हा दाखल, आता आम्ही इथून पोलीस चौकीला जाणार आहोत. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही ना, आम्ही शिवसेना महिलाकडे तिथून हलणार नाही आहोत. कारण एवढा मोठा अनेक पेशंट या ठिकाणी मृत्युमुखी पडतात, मीडियासमोर ते विषय येत नाहीत. आम्ही बऱ्याचदा मुख्यमंत्री सहाय्यता निधी वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून इथे येत असतो.
नक्कीच आपण जसं बघितलं दीपाली की आता इकडे एक आक्रमक भूमिका या सगळ्यांनी घेतलेली आहे. खरं तर जोवर गुन्हा दाखल होत नाही तोवर शांततेचा मार्ग ते निवडणार नाहीत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता इकडे अनेक जे पक्ष आहेत आणि आघाड्या ज्या आहेत ते इथे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर आंदोलन करण्याची भूमिका देखील त्यांनी घेतलेली आहे. परंतु आपल्याला जसं माहिती आहे की एक 4 सदस्यीय समिती देखील नेमण्यात येणार आहे आणि त्यामध्ये एका स्त्रीरोग तज्ज्ञाचा देखील समावेश असणार आहे. त्यासोबतच पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने देखील कारणे दाखवा नोटीस ही दीनानाथ रुग्णालयाला दिलेली आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या समितीच्या अहवालातून काय समोर येतं आणि पोलीस त्याच्यावर काय कारवाई करतात.
नक्कीच, मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये रेवती आपण पाहतो की हे जे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आहे हे अतिशय अत्यल्प दरामध्ये लीजवरती देण्यात आलेलं आहे. मग अशा स्वरूपामध्ये पैशांची इतक्या मोठ्या प्रमाणात मागणी का होते हाही सवाल उपस्थित केला जातोय. खरं तर रुग्णालय प्रशासनाकडनं जे उत्तर देण्यात आलेलं आहे ते काही समोर आलेलं आहे का? त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांनी माध्यमांसमोर मांडलेलं आहे का?
खरं तर दीपाली, आत्तापर्यंत अजूनही कुठलीही प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली नाहीये. काल फक्त एक जे ज्युनियर जनसंपर्क अधिकारी आहेत त्यांनी भूमिका स्पष्ट केली की समिती नेमण्यात येईल आणि समिती नेमण्यानंतर जो काही अहवाल समोर येईल त्या अहवालानंतरच पोलीस कारवाई करतील आणि त्यावर अजूनही रुग्णालयाने कुठलीही स्पष्टता दिलेली नाहीये. पण त्या उलट जिकडे त्या महिलेचा मृत्यू झाला मणिपाल रुग्णालयामध्ये, तिकडे त्यांनी सांगितलं की तिची तब्येत पहिलेच खालावलेली होती. सूर्य हॉस्पिटलमध्ये तिने 2 जुळ्या मुलींना जन्म दिला आणि त्यानंतर तिकडे योग्य ती उपचार तिला मिळू शकणार नव्हते म्हणून तिला मणिपाल रुग्णालयात हलवण्यात आलेलं होतं. पण मणिपाल रुग्णालयाने हे स्पष्ट केलेलं आहे की तिची तब्येत पहिलेच खालावलेली होती आणि तिला वाचवणं खूप अवघड होतं, म्हणूनच तिकडे मणिपाल रुग्णालयामध्ये एवढा सगळा प्रवास केल्यानंतर आणि तो सुद्धा 4 चाकी वाहनामधनं प्रवास केल्यानंतर खरं तर हे सगळं तिला सामोरं जावं लागलं आणि तिला तिचा जीव गमवावा लागला. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जसं मी मगाशी म्हणलं की अहवालातून काय स्पष्ट होतं, या 4 सदस्य समितीच्या अहवालातून काय समोर येतं, कारण आत्ता या सगळ्या प्रकाराचा दखल राज्य महिला आयोगाने सुद्धा घेतलेला आहे. तर आता हा अहवाल आणि पोलिसांची कारवाई काय असणार आहे या सगळ्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
नक्कीच रेवती, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.
तर पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणात आरोग्य उपसंचालक राधाकिसन पवार 4 समिती सदस्यांची नियुक्ती करणार आहेत. 4 सदस्य समिती दीनानाथ रुग्णालयाची चौकशी करणार आहेत. यामध्ये एक स्त्रीरोग तज्ज्ञ जिचा समावेश असेल. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आरोग्य उपसंचालकांना फोनवरून त्या सूचना दिल्या. समिती स्थापन करून दीनानाथ रुग्णालयाची आजच पाहणी करण्यात येईल. राधाकिसन पवार यांच्या अहवालावरनं दीनानाथ रुग्णालयावरती कारवाई केली जाणार आहे. आणखीन एक महत्त्वाची अपडेट ही दीनानाथ रुग्णालय प्रकरणात समोर येते. पोलीस आजच रुग्णालयामध्ये चौकशी करणार आहेत. रुग्णालयातील सीसीटीव्ही ही तपासले जाणार आहेत. मंगेशकर रुग्णालयाबाहेर पोलीस बंदोबस्त प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलाय. तसंच रुग्णालयातील भिसे कुटुंबियांच्या संपर्कात राहिलेल्या नर्स आणि डॉक्टरांचा देखील जबाब घेतला जाणार आहे. त्यानंतर अहवाल आरोग्य खात्याला दिला जाईल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी आलेल्या महिलेच्या कुटुंबियांकडनं रुग्णालय प्रशासनानं 10 लाख रुपयांची मागणी केली आणि त्यानंतर तनिषा भिसे यांचे पती सुशांत भिसे यांनी 2.5 लाख भरतो पण तुम्ही उपचार सुरू करा अशी विनंती केली. मात्र तरीही रुग्णालयानं त्यांना दाखल करून घेतलं नाही आणि त्यावेळेला दुसऱ्या रुग्णालयात नेत असताना तनिषा भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यावेळेला त्यांनी 2 जुळ्या मुलींना जन्मही दिला.